हो आई.
गेले बाई, हे पसारा सगळं आता आम्हाला आवरावं लागेल. लग्नाचं किती आहे राहतं माहितीये ना?
हा ना, गेला आता तात्या तिला घेऊन.
गेला पण हा पसारा एवढा आवरता.
आता एवढा पसारा आवरायचा.
हा ना, लय पसारा धुणं पडलंय.
मग धुणं दिलं लावून मशीनला निम्म.
हा, धुणं आता कालच्या धरून.
हा ना.
पण मग आता आपल्याला स्वयंपाक संध्याकाळच्याला करायचं, जेवायचं, खावायचं.
हा ना.
मग त्याच्यामुळे म्हणलं.
त्याचं काय आई ती नवरी घेऊन गेले. या पसारा किती पडला इथं पलंगावर. तू शाळेत चालली का लगेच? तू बाई नवऱ्याच्या घरी गेली आणि तू लगेच शाळेत चालली.
अगं शाळेत जायचं.
काय हो?
काय झालं, काय झालं?
ते आपल्या तात्याने ना नवरीला
नवरीला पाडून दिलं.
ई बाई कुठं?
दोघंही पडले त्या वावरात.
ई पळा ना, उचला ना.
बाई, आता कसं करावं? नवीन नवरा
उई आऊ, उचला ना. हा नवरदेव दारू बिरू प्यायला का काय लागणार तात्या?
काय माहिती कसं काय पडलं. उठाय ना
ओ आई, उचला ना.
अयो, दोघं उठा ना बाई, मोरदे आता हो.
उचला बाई.
तात्या उठ, तात्या तात्या उठ.
तात्या उठ, तात्या उठ.
अहो जेवलेच नाही ते लग्नात, त्याच्यामुळं चक्कर आली असेल आई.
तात्या बाई पडला.
उचला, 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 उचला.
रस्ता दिसला नाही का काय?
नवरी बाई.
तात्या कसं काय पाडलं आमच्या पोरीला?
नवरी लंगडी
अहो, कुत्रा मध्ये आलाय म्हणतो तात्या.
बाई, ते कुत्र का कलावरा चालवलं का काय तुम्ही?
गाडी उचला तात्या, गाडी उचला. पायच्या पडला नवरीचा.
बाई, त्या नवरीचा पाय पाय.
बाई, बाई, कसं झालं ग?
कळ आता लोटावर रस्त्याला घ्या.
बाई, आता रस्त्याला लोटायला लागल ती.
नवरीचं प्रेमाचं आहे वाटतं, म्हणून ते मागं मागं तिच्या येत.
ए नवरी, तू तर तू कसा काय लोटील?
अहो तू उतर ना बाई, त्याला चालू दे ना आधी, गाडी पुढे काढू दे.
ए बाई, त्या नवरदेवाने पाडून दिले नवरी त्याला चिटको.
तुमच्या पोराला का कुत्रा लय आवडतं का?
नाही, तो नवरदेवच घेऊन आला तिकून.
घ्या नवरीला वाडा, नवरीला वाडा.
अहो नव, आमच्या इकडचं नाही ते, तुमच्या इकडचं कुत्रा आडवं गेलं पोराला, म्हणून तो तात्या ते पडले.
आला घ्या खाली, खाली घ्या आला.
हा का? बर बाबा, तात्या काढ आता गाडीवर.
थांबा, गाडी लोटावं लागल.
आमच्या पोरीला रस्त्यातच पाडून राहिलाय तू तर.
हिला धरून ठेवा गाडी.
नवरीला लोटायला.
घ्या हळूहळू घ्या.
हळूहळू, परत पडेल आमची नवरी बर का तात्या.
बरं का आता?
हळू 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 जा, हळूहळू. ए चला बाई, गेले गेले, मस्त लांब गेले. पाहायला लागलं ना तिच्या.
काय जादू कोण आहे काय माहिती नवरदेवा म्हणजे हा?
कुत्रा आडवं गेलं, कुत्र ते बारीक पिल्लू.
कायच काय दिली पोर पाडून, पोर का लंगडी करून ठेवली आता हा?
हा.
हा?
ते कुत्र्याचा पाय बी मारला, रंग झालाय डायरेक्ट.
हा ना, जाऊ द्या, चला आता आपण घरी
जाऊ द्या आता, काय नाही.
जाईन जाईन दवाखान्यामध्ये.
जायला आपाप आता चला.
जातील, चला.